श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ईश्वर एक आहे आणि त्याला प्राप्त करण्यासाठी एकाग्र चित्ताची गरज आहे. एकदा गुरु नानक सुलतानपूरच्या नवाबाकडे घरी गेले. नवाबांनी गुरुदेवांचं आत्मीयतेने स्वागत केले. त्यानंतर दोघांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. नवाबांनी म्हटलं, आपण हिंदू मुस्लिम यामध्ये काहीच अंतर करत नाही, त्यामुळे आज तुम्ही माझ्याबरोबर नमाज अदा करण्यासाठी चला. नानक देव म्हणाले, देणारा एकच आहे आणि घेणारा सुद्धा एकच आहे, तर मी कोण अंतर करणारा? चला मशिदीत चला. दोघेही मशिदीत गेले आणि नवाब साहेब नमाज अदा करू लागले. नानकही ध्यानमग्न होऊन एका मुद्रेत उभे राहिले. नमाज होताच नवाब म्हणाले, आपण तर नमाज अदा केली नाही. नानक म्हणाले, माफ करा, आपण जेव्हा नमाज अदा करत होता तेव्हा माझं मन माझ्या स्वामींकडे होते. त्यावेळी मला आपल्या स्वामींच्या व्यतिरिक्त काहीच दिसत नव्हते. मात्र आपले लक्ष नमाजाकडे कमी आणि माझ्याकडे जास्त होते काय? आपण देवाचा धावा करतो तेव्हा आपलं मन हे दुसऱ्या कोणत्या गोष्टीत जायला पाहिजे हे पाहिलं पाहिजे. नवाब खजील होऊन म्हणाले, खरं आहे, माझे लक्ष तुम्ही काय करत होता, काय करत आहे याकडे होतं. आम्ही देवाकडे काहीच तरी मागणी करण्यासाठी येतो, तर तुम्ही फक्त देवासाठी इथे येता. गुरु नानक म्हणाले, आपण सारी एकच ईश्वराची लेकरे आहोत. नावं वेगवेगळी जरी असली तरी देव बदलतो काय? तो सर्व पाहतच राहिला. म्हणून ईश्वर एक आहे आणि त्याला प्राप्त करण्यासाठी एकाग्र चित्ताची गरज आहे. आपण विचार करतो, आपल्याला देव प्रत्यक्ष मंदिरामध्ये पाहायला मिळतं, परंतु खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे. आहे ना, आपल्या अंतरी आहे. आपण एखाद्या ठिकाणी जायचं आहे असं म्हटल्यानंतर आपण नमस्कार करतो, प्रतिमा असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, नमस्कार करतो आणि बाहेर पडतो. परंतु जे मागायचं आहे ते आपण मागून मोकळे झालेलो आहोत. मग जेव्हा आपल्याला आपण केलेली मागणी पूर्ण होते तेव्हा आपण सांगत सुटतो, अरे मी देवाकडे मागणं केलेलं माझं पूर्ण झालं. परंतु काही वेळेला आपण केलेली मागणी पूर्ण होत नाही. मग देव आपला ऐकत नाही का? ऐकतो. देणारा तो देवच आहे ना, देणाऱ्याचे हात हजार आहेत. मग आपण कोणत्या रूपाने पाहतो, कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो ते पाहिलं पाहिजे. आता विचार करा, आपण निवेदन ठेवून घराबाहेर पडत असतो. प्रत्येक योनीमध्ये, प्रत्येक जीवांमध्ये त्याचा अंश आहे, बरोबर की नाही? कारण विश्वाचा मालक आहे, चालवणारा तोच आहे. ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. मग शेवटी आपण लहान आहोत का मोठे आहोत हे आपण स्वतःहून पाहतो. आपण किती भक्ती करतो, ते किती भक्ती करतात हे आपण पाहतो. त्याला किती दिलं, मला किती दिलं हे आपण पाहतो. परंतु आपण देवाची पूजा करत असताना आपण त्याच्या चरणाशी एकाग्र राहतो का हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. एकाग्र करून या मन. कारण आपल्याला सुद्धा बघा साधन प्राप्त करून दिलेलं आहे. तुम्ही कुठेही जा, आपल्यासोबत तो असणारच. जोपर्यंत आपल्या अंतरीचा अंतरात्मा आपल्या हृदयामध्ये आहे तोपर्यंत तो आपली साथ कधीही सोडणार नाही. कारण त्याचं कर्तव्य आहे, त्याचाच देह आहे ना. मग आपल्याला सुद्धा कर्तव्य, जबाबदारी आहेच ना, ती सुद्धा आपल्याला पूर्ण करायची आहे. मग आपण विचार करतो की प्रत्यक्षात ज्या प्रकारे कोणाला आपण कमी लेखतो, घरातून बाहेर पडत असताना कधी कधी नमस्कार सुद्धा करून बाहेर पडत नाही. मग आपल्याला नेणारा कोण आहे याचा आपण कधी विचार केला का? डायरेक्ट आपण सहजासहजी निघून जातो, परंतु विश्वास त्याच्यावर ठेवणं गरजेचं आहे. आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकांचं मार्गदर्शन आपल्याला लाभत असतं, परंतु ईश्वर एकच आहे आणि त्याला प्राप्त करण्यासाठी एकाग्र चित्ताची गरज आहे. एकाग्र चित्त आपल्याकडे आहे का हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. आपण जरी कुठेही असलो तरी आपलं मन चंचल न ठेवता त्याच्या चरणाशी आपण एकाग्र असलं पाहिजे. मन करून एकाग्रू, ऐका श्रोते सकळी कहू. मग शेवटी मन एकत्र असणं खूप गरजेचं आहे. मन जर एकाग्र नसेल ना तर आपल्याला सुद्धा बघा, एखाद्या वेळी आपल्याला कोणतं कार्य करायचं असेल, ते काम करत असताना मन लागत नाही. का मन लागत नाही? मनाच्या विरुद्ध कार्य होत आहे. आता कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत, तरीसुद्धा आपल्या देहाला ते काम आवडत नाही. जी गोष्ट आवडते ती गोष्ट मनापासून केली पाहिजे आणि जी गोष्ट आवडत नाही त्याच्याकडे न पाहता वेळ फुकट घालू नका, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आपण ईश्वराचीच लेकरे आहोत. नावं जरी वेगवेगळी असली तरी देव बदलतो का? नाही. कारण मी देवाचा आणि देव माझा. प्रत्येक वेळेला आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. माझ्या अंतरीसुद्धा तोच परमेश्वर आहे. समोरचा माझा मित्र आहे त्याच्या अंतरीसुद्धा तोच परमेश्वर आहे. प्रत्येकाला चालवणारा सुद्धा तो एकच आहे. तरीसुद्धा मग आपण मतभेद का करायचे? बरोबर की नाही? म्हणून आपण स्वतःहून जर बदललं तर नक्कीच समोरची बदलताना आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून विश्वास कोणावर असणं गरजेचं आहे? आपण ईश्वराची लेकरे आहोत. हा एक प्रश्न मनात ठेवून आपण त्याला प्राप्त करण्यासाठी एकाग्र चित्तेने कटिबद्ध असलो पाहिजे. एकाग्र चित्तेने आपण नक्कीच त्याचं स्मरण करणं खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.